आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज पुणे शहरातील नागरिक हा वाहतुकीच्या कोंडीमुळं अडकलाय पुणेकर. आणि आम्ही आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केली तर अडकलेला पुणेकराची सुटका जर कुठनं होत असेल तर ती ग्रीन सिग्नलमधनं झाली पाहिजे. आणि म्हणून आज ग्रीन सिग्नल या ठिकाणी आपल्याला सर्वांना त्यासाठी बोलवलेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की पुणे शहराच्या कुठल्याही भागामध्ये, म्हणजे आधी काही असे ब्लॅक स्पॉट होते की जिथं वाहतुकीची कोंडी व्हायची समजा, मग तो शहराचा मध्यवर्ती भाग असेल किंवा इतर भाग असेल, पण आज तुम्ही पुण्यातल्या कुठल्याही भागात गेला, सकाळी 8 वाजता जरी गेला तर तुम्हाला वाहतुकीच्या कोंडीमध्ये सामोरं जावं लागतं. आणि या सर्व गोष्टींमुळे यातून जर मार्ग काढायचा असेल तर वेकअप पुणेकर या नावाने आम्ही ही संस्था या ठिकाणी सुरू करतो आहे. याच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की गेले 10 वर्षापासून पुणे शहराचा विकास हा इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढत असताना ज्या पद्धतीने ज्या पायाभूत सुविधा असतात त्या पुरवण्यामध्ये सरकार आणि प्रशासन हे दोन्ही पूर्णपणे अपयशी झालेलं आहे. हे आजचं हे चित्र आहे. आणि आज आमच्या ज्या पुणेकरांच्या ज्या समस्या आहेत, मग पाणी असेल, स्मार्ट सिटी असेल, नदी सुधार असेल, वाढती गुन्हेगारी असेल किंवा अंमली पदार्थाचा विळखा असेल तरुणांच्यामध्ये, या सर्व गोष्टीचा उपाय शोधण्यासाठी वेकअप पुणेकरांच्या माध्यमातून आम्ही एक लोक चळवळ उभी करतो आहे. आणि ही लोक चळवळ म्हणजे पुणेकरांच्या ज्या समस्या आहेत त्या पुणेकरांकडनं समजावून घेऊन त्याचे उपायसुद्धा पुणेकर सुचवतील आणि चळवळीच्या माध्यमातून या प्रश्नाला मार्ग कसा काढायचा हा आमचा प्रामुख्याने या पाठीमागचा हेतू आहे. आपण पाहिलं असेल की 10 वर्षापूर्वी देशामध्ये सर्वात चांगलं शहर जर कुठलं असेल तर हे पुण्याचं नाव लोक घ्यायची.
रिवायबल सिटी म्हणजे जाऊन ज्याचं चांगल्या पद्धतीचं आपलं आयुष्यमान जगता येईल अशी देशामध्ये पुणे शहराची ओळख होती. पेन्शनरांचं शहर कुठे असेल तर पुणे म्हणून लोक यायची. या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस जो एकदा पुण्यामध्ये आला की तो पुणेकरांच्या प्रेमात पडायचा आणि पुण्यामध्ये स्थायिक व्हायचा. तर या सर्व ज्या गोष्टी होत्या, आज ती परिस्थिती राहिली आहे का याचं उत्तरसुद्धा आपण सर्वांनी शोधलं पाहिजे. आज पुण्यामधल्या IT कंपन्या, जो एक IT hub Pune शहरामध्ये होता, आज अनेक IT कंपन्या वाहतूक कोंडीमुळं पुणे शहर सोडून दुसरीकडं जायच्या मार्गावर आहेत. आणि यासाठी आम्ही आज पहिला जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो अडकलाय पुणेकर. या उपक्रमातनं पुणे शहरातील वाहतुकीची कोंडी दूर करण्यासाठी काय करता येईल यासाठी उद्यापासून आम्ही ही मोहीम सुरू करतो आहे. ही मोहीम सुरू करताना पुणे शहरातील सर्व जेवढे रस्ते आहेत, जे प्रमुख चौक आहेत की जिथं वाहतुकीची कोंडी होते, म्हणजे या सर्व भागामध्ये वेकअप पुणेकरांचे व्हॉलेंटियर म्हणजे ज्यांना व्हॉलेंटियर आपण म्हणतो, स्वयंसेवक, हे प्रत्येक चौका चौकामध्ये उभे राहतील. जनजागृतीचे बोर्ड असतील आणि त्या सिग्नलवरती पुणेकरांकडनं एक QR कोडद्वारे एक प्रश्नावली आम्ही तयार केली आहे, ती भरून घेऊन तुम्ही विचाराल की ज्यावेळेला सिग्नलला गाडी थांबते तर इतक्या तुम्ही, तर आम्ही QR कोडच्या माध्यमातून एक कार्ड आम्ही छापलं आहे, ते कार्ड आम्ही प्रत्येक वाहन चालकाला देणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही ते संपूर्ण माहिती गोळा करणार आहोत. संपूर्ण पुणे शहरामधून आम्ही प्रत्येक चौकाच्या माध्यमातून ही संपूर्ण जी चळवळ आहे त्यासाठी ह्या चळवळीचा एक उद्देश आमचा असा आहे की ज्यावेळेला एखादी मास चळवळ उभी राहते, लोक चळवळ उभी राहते, तर निश्चितपणे त्यातनं काही ना काहीतरी निर्माण होतं. आज आपण पाहिलं की शासनामधले एक बडे नेते जे राज्यकर्ते आहेत त्यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी पुणेकरांना सॅल्यूट करतो की त्यांची सहनशक्ती फार आहे, परंतु आता पुणेकरांची सहनशक्ती ही संपलेली आहे.
8 तास नोकरी करायची, जाताना 2 तास वाहतुकीची कोंडी आणि येताना 2 तास वाहतूक, 12 तास घरातून माणूस रस्त्यावर असतो. आम्हाला पुणेकरांना कुठेही वाहतुकीच्या कोंडीमध्ये न अडकता ही वाहतूक कोंडी दूर झाली पाहिजे हा संकल्प आमचा आहे. आणि या संकल्पाच्या माध्यमातून उद्या आम्ही पुणे शहरातील जेवढ्या NGO आहेत त्या NGOची सुद्धा एक बैठक आयोजित केली आहे. त्यांचासुद्धा सहभाग या चळवळीमध्ये आम्ही घेतो आहे. आपण जर गेल्या वर्षभरातलं किंवा 2 वर्षातलं जर चित्र पाहिलं तर दररोज एक बळी हा पुणे शहरामध्ये जातो आहे. मी जिल्ह्यातली गोष्ट करत नाही, मी पुणे शहरापुरतं बोलतो आहे. 2 दिवसापूर्वी आपण जर पाहिलं असेल तर 4 आणि 5 बळी एका अपघातामध्ये पुणे शहरामध्ये गेलेले आहेत. तर हे जे पूर्णपणे चित्र जे आहे तर हे ट्रॅफिक आणि या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आम्ही ही चळवळ उभी केली. या वाहतूक कोंडीमुळं लोकांना होणारा मानसिक त्रास असेल, आरोग्याच्या समस्या असतील आणि या सर्व गोष्टींना एक मनस्ताप जो असतो यासाठी आम्ही सर्व पुणेकर एकत्र येऊन या माध्यमातून ही चळवळ उद्यापासून आम्ही हाती घेतोय. ही चळवळ हाती घेतल्यानंतर ज्याला चौका चौकामध्ये आम्ही जाऊ, आमचे व्हॉलेंटियर असतील, मी स्वतः असणार आहे प्रत्येक भागाभागामध्ये, आणि त्यावेळेला त्या ठिकाणची मोहल्ला कमिटी असेल, एखादी मोठी सोसायटी असेल तर त्या सोसायटीमधल्या लोकांनासुद्धा आम्ही यात इन्व्हॉल्व करून घेणार आहे, त्यांना तिथं बोलवणार आहे. आणि त्या भागातले वाहतूक पोलीस निरीक्षक जे असतील त्यांनासुद्धा तिथं बोलून ज्या साध्या साध्या गोष्टी असतील तर त्यासुद्धा कशा ताबडतोब सोडवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. याबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही एक फार मोठी मोमेंट, कारण सोशल मीडिया आज एक असं मोठं माध्यम आहे की जे लोकांच्यापर्यंत पोचून आम्ही त्या ठिकाणी सोशल मीडियाचा पण ह्याच्यामध्ये उपयोग करणार आहे. डोर टू डोर कॅम्पेनसुद्धा ह्याच्यामध्ये आम्ही हे करणार आहोत. वेगवेगळ्या घटकांसोबत आम्ही याची बैठका घेणार आहोत, त्यांना इन्व्हॉल्व करणार आहोत. आणि हे सर्व 15 दिवसाचा एक ड्राईव्ह झाल्यानंतर शासनाच्या संबंधित ज्या ज्या एजन्सीज असतील, मग RTO असेल, ट्रॅफिक पोलीस असेल, तुमचं PWD असेल, कारण पुणे शहरातले अनेक रस्ते हे राज्य शासनाच्या PWDच्या अंतर्गत अजूनसुद्धा आहे. म्हणजे महानगरपालिका झालेल्या असताना सुद्धा अनेक रस्ते त्यांच्या ताब्यात आहे, तिथली देखभाल होत नाही. आज अनेक भागामध्ये अजूनसुद्धा खड्ड्यांचं साम्राज्य आहे.
त्यांना आम्ही PMPLला आम्ही याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणार आहोत. रिक्षा संघटना आहेत त्यांना इन्व्हॉल्व करणार आहोत. याच्यामध्ये मान्य महापालिका आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असतील, PMRDAच्या CO असतील, म्हणजे जेवढ्या संघटनाच्या जे शासनाच्या ज्या संस्था आहेत आणि ज्यांची जबाबदारी आहे की पुणेकराची वाहतुकीची कोंडी दूर झाली पाहिजे, परंतु ते करत नाही, म्हणून वेकअप पुणेकरच्या माध्यमातून पुणेकर नागरिक पुणेकराच्या प्रश्नासाठी लोक चळवळीच्या माध्यमातून ट्रॅफिकचा प्रश्न सोडवतील असा विश्वास आज आम्हाला या निश्चितपणे या ठिकाणी व्यक्त करायचा आहे आणि त्यासाठीच आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे.